साळेगाव येथे आठवडी बाजारामध्ये जबरी मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक एक ऑगस्ट रोजी गुरुवारी सकाळी अकरा वाजता घडली असून आज दिनांक दोन ऑगस्ट रोजी शुक्रवारी दुपारी बारा वाजता केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जनावरे खरेदी विक्री करण्याच्या कारणावरून एकमेकांना बोलत असताना वाद झाला. या दरम्यान शिवीगाळ केल्याच्या कारणावरून जनावरांच्या व्यापाऱ्यांच्या दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली. यामध्ये दोघांचे डोके फुटले असून तर एकाचा हात फ्रॅक्चर झाला आहे. साळेगाव येथील जनावरांच्या आठवडी बाजारात रघुनाथ निवृत्ती मोराळे, मिर्झा समशेर बेग या दोघा व्यापाऱ्यांमध्ये गाय खरेदीच्या व्यवहारावरून आपापसामध्ये बाचाबाची झाली. या दरम्यान वाद झाल्याने दोघांनी एकमेकांना शिवीगाळ केली. त्याचे पर्यावसन हाणामारीत झाले. यावेळी दोन्ही गटाने एकमेकांना काठ्या आणि दगडाने मारहाण केली. तसेच दोन्ही गटाने एकमेकावर तुफान दगडफेक केली. यामुळे बाजारात गोंधळ निर्माण झाला. या मारहाणीत मिर्झा समशेर बेग वय बत्तीस आणि आशिफ तौफिक शेख वय एकवीस या दोघांचे डोके फुटले, तर रघुनाथ निवृत्ती मोराळे वय साठ वर्षे याचा हात फ्रॅक्चर झाला आहे. तसेच मिर्झा मुसद्दीक रफिक बेग वय तेहतीस वर्ष आणि नितीन रघुनाथ मोराळे वय सव्वीस हे दोघे किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान सरपंच कैलास जाधव यांनी ही माहिती पोलिसांना देताच पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील, पोलीस जमादार बाबासाहेब बांगर, पोलीस नाईक शिवाजी कागदे, पोलीस नाईक रामहरी भंडाणे, वाहतूक शाखेचे गोरख फडे घटनास्थळी हजर झाले होते. यावेळी पोलीस नाईक रामहरी भंडाणे यांच्या फिर्यादीवरून मिर्झा समशेर बेग, असीम तौफिक मिर्झा, मुसद्दीक रफिक बेग हे तिघे राहणार नेकनूर, तालुका जिल्हा बीड आणि रघुनाथ निवृत्ती मोराळे व नितीन रघुनाथ मोराळे दोघे राहणार दहिफळ वडमावली, तालुका केज या दोन्ही गटातील पाच जणांच्या विरोधात केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास केज पोलीस हे करत आहेत.